जयसिंगपूर श्री बाळासाहेब किनीकर सर यांच्या भारती कॉम्प्लेक्सच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त भव्य मोफत आरोग्य नेत्र तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. जयसिंगपूर शहरातील सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या उपक्रमाच्या परंपरेत भर घालत श्री बाळासाहेब किनीकर सर यांच्या भारती कॉम्प्लेक्सच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर, नेत्र तपासणी शिबिर तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हा समाजोपयोगी कार्यक्रम शनिवार दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता भारती कॉम्प्लेक्स, सिद्धेश्वरनगर, शाहूनगर, संभाजीपूर रोड, जयसिंगपूर या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन माननीय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आरोग्य राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तर नेत्र तपासणी शिबिराचे उद्घाटन माननीय श्री गणपतरावदादा पाटील, चेअरमन, श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. तसेच रक्तदान शिबिराचे उद्घाटन मान्य श्री अनिल उर्फ सावकर मादनाईक, माजी बांधकाम समिती सभापती, जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या हस्ते होणार आहे. या शुभ अशा कार्यक्रमास जयसिंगपूर नगरीचे नूतन नगराध्यक्ष मान्य श्री संजय पाटील यड्रावकर यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यास प्रशस्तीपत्र तसेच आकर्षक ट्रॅव्हल्स बॅग देण्यात येणार असून रक्तदात्यांसाठी अल्पोपहाराची विशेष सोय देखील आयोजकाकडून करण्यात आली आहे. हा संपूर्ण उपक्रम श्री बी एस किनीकर सर यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आला असून समाजातील सर्वसामान्य नागरिकांना दर्जेदार आरोग्यसेवा सहज उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने हा कार्यक्रम राबविण्यात येत आहे. या भव्य व समाजहिताच्या कार्यक्रमाचा जयसिंगपूर व परिसरातील सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन बी एस किनीकर सर यांनी केले आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला मात्र विसरू नका.